नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज एक सिंपल साडीचा लुक कसा आपण एन्हान्स करू शकतो हाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आले आहे. तर बघू शकता आपण की ही मी साडी घेतली आहे जी आहे 250ची, तुम्ही बघत असाल स्क्रीनवर. तर अगदी सिंपल अशी ही साडी आहे की ज्याचं मला एक गिफ्टेड ही साडी आहे, माझ्या फ्रेंडनी दिली होती आणि एक वर्षापासून मी कदाचित हिला घालायचा ट्राय करत होती, मात्र काहीतरी ऑप्शन मला वेगळं हवं होतं, कारण जे रनिंगमध्ये ब्लाऊज होतं ते मला एवढं नव्हतं आवडलं. तर आज मी हा एक वेगळा ट्राय तुमच्यासमोर केला आहे. तर तुम्ही बघू शकता ही साडी एक सिंपल अशी साडी ज्याचा लुक अतिशय डिफरंट मॉडर्न असा आलेला आहे आणि खूप वेगळा असा लुक तुम्ही क्रिएट करू शकता. ऑफिसमध्ये पण तुम्ही अशी साडी घालू शकता. अगदी 250ला असणारी ही साडी आज एकदम रिच वाटते आहे. तर ती कशी ते बघूया. एक आयडिया मला आली होती की ज्यामध्ये मी असंच crop top एका मुलीकडे बघितलं होतं, तर त्यावेळेस मला असं वाटलं की हे खूप सुंदर वाटेल एखाद्या प्लेन साडीवर वगैरे. तर आज तोच योग घडवून आणला आहे, कारण हे crop top मी घातलं आहे. बघू शकता तुम्ही, हे crop top आहे, ब्लाऊज नाही आहे, हे पूर्ण इलास्टिक असतं याला आणि ही पूर्ण आपल्याला बॉडीला परफेक्टली मॅच होतं. तर हे crop top त्याच्या ह्या स्लीव्ज आहे त्या पण मला अल्टर करायच्या काहीही गरज नव्हती, प्रॉपर मला बॉडीला फिट बसल्या आहेत. आणि याचा जो पुढचा एरिया आहे, जो आपला ब्लाऊजचा एरिया असतो तसंच हा कव्हर करतो, त्यामुळे कुठलाही अनकम्फर्ट तुम्हाला वाटणार नाही. खूप छान असा याचा लुक मला वाटलं जेव्हा मी पहिल्यांदा हा वेअर करून बघितलं. आणि त्याच्याबरोबर ह्या ब्लॅक मेटलच्या सुंदर अशा बांगड्या आणि ब्लॅक मेटलची ज्वेलरी जी आता सध्या ट्रेंडिंग आहे. तर हा लुक वेगळा मला आज वाटत होता आणि तोच तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आले आहे. छानसा मिस मॅच टाईपचा लुक करू शकता की ज्यामध्ये तुम्ही खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसाल. सगळ्या लेडीज सुंदर असतातच, पण काहीतरी वेगळं केलं तर आपल्यालाही खूप छान वाटतं आणि म्हणजे काहीतरी वेगळं असलं तर आपला कॉन्फिडन्सही वाढतो. तर हाच कॉन्फिडन्स असाच राहू द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching this video. Bye bye.